नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा ह्या वेळेत आणि ह्या तारखेमध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर या वेळेला बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या स्थितीला मोठा बदल झाला असून महाराष्ट्राच्या सीमेजवळ अर्थात दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत वादळ निर्माण झाले आहे आणि या वादळाचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर मागील चोवीस तासातही महाराष्ट्रात जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात मध्यम हलका पाऊस राहील आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातही मध्यम हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा इकडे ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, हैदराबाद, रामगुंडम ढगाळ स्थिती राहील सायंकाळच्या वातावरणात. जगदलपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतामल, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात जोरदार वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली, कोल्हापूरलाही मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या वातावरणात राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्यात आणि आसपासच्या भागात राहील. कुरुळ, वेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, शंख, झालकी, दुधनी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, मोष्टी, नलदुर्ग, होटीलाही मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील.
तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरवाडी, अरणगाव, अंगार, मोल, करकंब, शेतपल, बेमले, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पिलवी, भालवानी, अकलूज, माळशिरसलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वांगी, केरण, परांडा, कोंडे सेल्सिअस मध्यम पावसाचा अंदाज राहील. भिगवण, केटो, भिगवण रोड, राशीन, करमाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच लोणात, मारगाव, जेजुरी, पुणे जिल्ह्याचा काही परिसर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कडेगाव, दौंड, भांबर्डे, शिक्रापूर, चाकण, शिंदे, आळंदी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वाडा मनसरलाही मध्यम स्वरूपात राहील. अळकुटी, आले, अणे, बोरी, नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूरलाही जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबागला हलका मध्यम राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लवासा, जिटे, टाला, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे प्रतापगड, महाड, मंडणगड, महाबळेश्वर तसेच वसोटपोट, चाकदो, कोयना, पटण, अरळ, अरवाडे, मार्ग, तांबे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पाण्यासुपे मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. भालवानी, टाकळी मध्यम स्वरूपात राहील. बांबुरी, घोडेगाव, माका, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबंद, देवळी, प्रवरा मुसळधार स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडीला जोरदार स्वरूपात राहील. संगमनेर, अकोला, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम स्वरूपात राहील. पुलतांबा, वैजापूरला मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागाकडे मुंबई, नवी मुंबईला मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, बदलापूर, मुरबाड इकडे मध्यम स्वरूपात राहील. वसई, विरार, मीरा भाईंदर, पालघर इकडे मध्यम हलका राहील. गोडमाल, वाडा, मान्नूर, कुडण या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. खर्डी, खोटाले, इगतपुरी, मुंडगाव, वाडीबारे, सम्राट गोंडा, शिवाले, वैशाखरे मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा परळी, सरवडा, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाच्या शेवगा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिकचा परिसर तिडे, डुबरे, पांढुर्ली, नाशिक, देवळी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. निफाड, लासलगाव, जोपूल, वणी, डोटांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मनमाड, कुसुमाडी, येवला, बारम, कोपरगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सायंकाळच्या वातावरणात राहील आणि जबरदस्त पावसाचा अंदाजा कळवण, देवळा, सोदाना इकडे राहील. मालगाव, मालेगाव, अंजंग इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे औटी, सटाणा, ताराबदला मध्यम स्वरूपात राहील. पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने आणि विसरवाडी, तलोडा, अक्कलकुवा, नंदुरबार या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आणि तलोडा, अक्कलकुवा, शहादा, चिचोडलाई मध्यम स्वरूपात राहील. खरपाली, रणाला, धोंडाईचा या भागातही मध्यम स्वरूपात राहील. दिवी, दुसाने, चिमठाणे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. कापडणे, नऊवारी, अंजंग, आर्वी, बोकरूड, अंचाले, कुसुंबे, चिंचखेड मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
आणि जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागात आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. मालगाव, बोडकी, सांगवी, सुले, जैतपूर, गोडी, इसाले, सत्रसेन इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जापोरी, नांद्राणे इकडे जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, अव्वाड, अडगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, पाहूर, जामनेर, बडगाव, पाचोरा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर जळगाव जिल्ह्याच्या इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अळकुपा, तालवट, ममदापूर, वैजापूर, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सणासी, पिंपरी, लिंबे जळगाव, गंगापूरला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि तसेच लगतच परिसर ढाकी, पालदेगावणे, भक्तापूर, पैठण, अमरापूर, हंसापूर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेकोटा, तानवाडी, अष्टीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. पानवाडी, तारगाव, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे सायंकाळच्या वातावरणात बीड, गेवराई, उमापूर, मांजलगावला जबरदस्त राहील. बीड, करकंब, यलम, चौसाळा, धारूरखेड, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. कळंब, तारखेडभूम हलका मध्यम राहील. धाराशिव, कामेगाव, बेमलेले मध्यम स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, बरबंग, पाणेगाव, बार्शीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, श्रांतपाल, लातूर रोड मध्यम स्वरूपात राहील. वडमुजुक, जळकोट, अहमदपूरला मध्यम हलका राहील. उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जकाल, अरुंदा हलका पाऊस राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा कंधार, लोहा, गंगाखेड, पालम या भागात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर आणि सेलू पाथरीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला पूर्ण जोरदार स्वरूपात राहील. मुखेड, पेटुंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूरला मुसळधार स्वरूपात राहील. महागाव, माहूरला मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाडला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी हलका मध्यम राहील आणि खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. तसेच अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्यात मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, बडनेरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, हरिसाल, धारणी, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, दुर्गवाडा, काटी, आष्टी, जळखेडा, तळेगाव, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या वातावरणात अमरावती जिल्ह्याकडे राहील. आणि तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, कलाम, जामोडा मुसळधार स्वरूपात राहील. लाटकेट, धारवा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्याने, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, मोहाडा, गोमूत्री, धनोरा, पटणबोरी, निमगोडा, अलिदाबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूरला जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, धामणगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, धामणा मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर, वनेरा, गोटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, लखनी, साकोली, संग्रहणीला मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागात जोर जास्त राहील. भंडारा, असोली, कंधारी, अकोला, घोटी, खरबसरला मुसळधार स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, निपाणी, डोंगरी, गोबरवाही इकडे मुसळधार पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्याच्या या भागात राहील. लखनी, साकोलीला मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिगोरी, देसिंग, किमटी, मेदा मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्यात चंद्रपूर, बल्लारपूर, गजवाली, भद्रावती, बाटाडी, मोहली, कुटवाडा, चरबके, चिमुरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यात किनारपट्टीकडे मध्यम हलका पाऊस राहील. मुंबईलाही किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील आणि पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. कोल्हापूर, सांगलीला ढगाळ स्थिती असून पश्चिमेकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील आणि तसेच नाशिक, पालघर, मुंबई, ठाणे इकडे हलका मध्यम राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातही रात्रीच्या वातावरणात मध्यम हलका पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, वाशिमला हलका राहील. विदर्भातील बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या वातावरणामध्ये राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज जोरदार वारा आणि विजांच्या कडकडाटासह रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. मालवण, कुणकेश्वर आणि पोंडा, राधानगरी, राजापूर, रेपटण या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील आणि रत्नागिरी, बेलकर, साखरपा मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तसेच रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. सोलापूर, सांगली, सातारा ढगाळ स्थिती राहील. तसेच अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम, धाराशिव इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भात मध्यरात्रीच्या दरम्यान बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, तुमसर, तिरोडा, गोंदिया जिल्ह्याचा काही परिसर, रामटेक मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज जबरदस्त कोकण विभागामध्ये बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर पहाटेच्या दरम्यान राहील. गोवा राज्यामध्ये पणजी, तिक्सा, साखळी तसेच अंजुनियम, बिचोलिम, पारसेम, अरस, महापन, सावंतवाडी, अंबोली, चांदगड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर अतिवृष्टीची शक्यता महापन, कुडल, कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पैपकासल, मालवण या भागात पहाटेच्या दरम्यान राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात जुतवेल, किनी, कोडाली, कोल्हापूर, मलकापूर, कोकरूड, परळा, संगरूळ या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, मुरगुड, कापसी, आजरा आणि अंबोली, चांदगडला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लगतचा उत्तर भाग बघितला असता मलकापूर, कोकरूड, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, महाकांचन जोरदार पावसाचा अंदाज राहील. हेडवी गुहागरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात बसोटो फोर्ट, लोटे, चिपळूण, खेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान राहील. तसेच सोलापूरच्या बहुतांश भागात ढगाळ स्थिती राहील. पुणे अहिल्यानगरच्या दक्षिण भागात ढगाळ वातावरण राहील. पुणे अहिल्यानगरच्या उत्तर आणि पश्चिम भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागात पावसाचा अंदाज मुंबई, ठाणे, पालघर, उल्हासनगर, शहापूर, वसई विरार आणि तसेच इगतपुरी, पालघर जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान राहील. नाशिक, जळगाव, धुळे हलका मध्यम राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही मध्यम हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाची शक्यता आहे. तुमसर, तिळा, गोंदिया, लांजी या भागामध्ये पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील.